स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभूराजे, एक नाव, एक वादळ, एक धगधगती आग. Chhava चित्रपटाने पुन्हा एकदा इतिहासाला उजाळा दिला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची, बलिदानाची गाथा आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनात घर करून आहे. पण या कहाणीत एक असा खलनायक आहे ज्याच्याशिवाय हा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही, तो म्हणजे मुघल बादशाह Aurangzeb. Aurangzeb एक असा शासक ज्याने आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी कोणतीही कसर सोडली नाही. पण मराठ्यांचं एक स्वराज्य त्याच्यासाठी एक मोठं आव्हान होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर छत्रपती Sambhaji Maharaj यांनी त्याच्या प्रत्येक हल्ल्याला परतून लावलं. पण एक प्रश्न नेहमी विचारला जातो, एवढा मोठा बादशहा ज्याची सत्ता दिल्लीत होती, त्याची कबर महाराष्ट्रात कशी काय? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात का आहे? काय होतं त्याचं महाराष्ट्राशी कनेक्शन? नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. औरंगजेबाचा जन्म तीन नोव्हेंबर सोळाशे अठरा रोजी गुजरातमधील दाहोद येथे झाला. तो शहाजहान आणि मुमताज महल यांचा मुलगा होता. लहानपणापासूनच त्याला युद्ध आणि राजकारणात रस होता. सोळाशे छत्तीस मध्ये वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी त्याला दख्खनचा सुभेदार म्हणून नेमण्यात आलं. छत्रपती Sambhajinagar म्हणजेच तेव्हाचं खडकी हे औरंगजेबाच्या प्रशासनाचं केंद्र बनलं. त्याने शहराचा विकास केला, अनेक इमारती बांधल्या. बीबी का मकबरा ही त्याची साक्ष आहे. या शहरात त्याने मराठा साम्राज्याविरुद्धच्या मोहिमा आखल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याची जबाबदारी छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या खांद्यावर आली. संभाजी महाराजांनी औरंगजेबाला कडवी झुंज दिली. त्यांनी मुघलांविरुद्ध अनेक युद्ध लढली आणि ती जिंकली सुद्धा. पण दुर्दैवाने सोळाशे एकोणनव्वद साली संगमेश्वर येथे झालेल्या फितुरीमुळे ते शत्रूच्या हाती लागले. औरंगजेबानं संभाजी महाराजांवर अनन्वित अत्याचार केले. त्यांचे डोळे काढले, त्यांची जीभ छाटली आणि शेवटी त्यांची हत्या केली. हे सगळं करूनही Aurangzeb मराठ्यांचं स्वराज्य संपू शकला नाही. औरंगजेबाचा मृत्यू तीन मार्च सतराशे सात रोजी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील भिंगार येथे झाला. परंतु एवढा मोठा दिल्लीचा बादशाह असलेल्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात का आहे? याला कारण स्वतः Aurangzeb असल्याचं सांगितलं जातं. मृत्यूआधी त्याने एक मृत्यूपत्र लिहिलं होतं. त्यात त्याने आपली इच्छा व्यक्त केली होती. औरंगजेबाने म्हटलेलं की माझ्या मृत्यूचा कोणताही दिखावा होऊ नये, कोणतंही संगीत वाजवलं जाऊ नये, माझ्या मृत्यूप्रती कोणतीही शोकसभा आयोजित करू नये, माझ्या कबरीवर कोणतीही इमारत बांधू नये, फक्त एक चौथरा बांधावा. माझ्या मृत्यूनंतर माझी कबर ही उघड्या जागी असावी, माझ्यावर कोणतीही सावली असू नये, मी मेल्यावरही कोणाच्या छायेखाली येऊ नये अशी माझी इच्छा आहे. मी मेल्यावर माझा चेहरा सुद्धा झाकू नये. औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याला खुलताबाद येथे दफन करण्यात आलं. खुलताबाद हे छत्रपती Sambhajinagar पासून जवळ असलेलं ठिकाण आहे आणि सुफी संतांचं स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. इथं अनेक सुफी संतांच्या कबरी आहेत. त्यामुळे औरंगजेबानं सुद्धा स्वतःच्या कबरीसाठी हे स्थान निवडलं, कारण सुफी संतांवर त्याची मनापासून श्रद्धा होती. औरंगजेबाची कबर अगदी साधी आहे, त्यावर कोणतीही भव्य इमारत नाही. एका उघड्या चौथऱ्यावर ही कबर आहे, ज्यावर फक्त एक दगड आहे. या दगडावर त्याचं पूर्ण नाव अब्दुल मुझफ्फर मुहिउद्दीन Aurangzeb आलमगीर असं लिहिलं आहे.
Chhava चित्रपटाच्या निमित्ताने आज या सर्व गोष्टींची चर्चा होत आहे. मराठ्यांचा जाज्वल्य इतिहास समोर येत आहे. एक मात्र खरं, ज्या महाराष्ट्राची लालसा घेऊन Aurangzeb दक्षिणेत उतरला, मराठा साम्राज्याशी लढला, तो महाराष्ट्र हस्तगत करण्याची त्याची इच्छा कधीच पूर्ण होऊ शकली नाही. शेवटी त्याला याच महाराष्ट्राच्या मातीत मरावं लागलं, याच महाराष्ट्राच्या मातीत माती मोल व्हावं लागलं. औरंगजेबाची उघडी पडलेली कबर आजही याच गोष्टींची साक्ष देते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.